श्री साईबाबा सेवाभावी संस्था जुईनगर यांच्या 15 वर्षांची श्रद्धेची परंपरा, पादुका पूजन व महाप्रसाद सोहळा उत्साहात संपन्न. जुईनगर, नवी मुंबई, सेक्टर 23, श्री साईबाबा सेवाभावी संस्था यांच्या वतीने 28 डिसेंबर रोजी पारंपरिक श्रद्धा आणि भक्तीने पालखी पदयात्रा, पादुका उद्यापन सोहळा, श्री सत्यनारायण महापूजा आणि साई भंडारा यांचे आयोजन करण्यात आले होते. यंदा मंडळाचे 15वे वर्ष असल्याने हा सोहळा अधिक भव्य आणि भक्तिभावाने संपन्न झाला. पालखी पदयात्रा आणि पादुका पूजनाचा सोहळा. दरवर्षीप्रमाणे साईबाबांची पालखी जुईनगर येथून शिर्डीपर्यंत पायी यात्रा करत नेली जाते. शिर्डीहून परत आल्यानंतर साई पादुकांचे विधिवत पूजन आणि आरती करून भक्तांसाठी सोहळ्याचे आयोजन केले जाते. यावेळी परिसर साईनामाच्या गजरांनी आणि भक्तिरसाने भारलेला दिसत होता. भक्तिमय कार्यक्रमांचे आकर्षण. भक्तांनी विधिवत श्री सत्यनारायणाची पूजा करून शुभाशीर्वाद घेतले. भजन आणि आरती, साईनामाचा अखंड गजर, भजन कीर्तनांनी संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भरून गेले. साई भंडारा आणि महाप्रसाद. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि साई कृपेचा अनुभव घेतला. विशेष मान्यवरांची उपस्थिती. साई भजन सम्राट श्रावणबाळा यांनी स्वतः साई पादुकांचे पूजन केले आणि भंडारा कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यांच्या या उपस्थितीने सोहळ्याला भक्तिमय आणि उत्साही रंग प्राप्त झाला. नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार यांनी साई पादुकांचे दर्शन घेऊन मंडळाच्या कार्याचे कौतुक केले व आपल्या भावना व्यक्त केल्या. मंडळाचे अध्यक्ष अजय सावंत यांनी 15व्या वर्धापन सोहळ्याचे महत्त्व विशद करताना सांगितले की श्री साईबाबांच्या सेवेतून समाजाला श्रद्धा, भक्ती आणि सेवाभावाचा संदेश देणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. भाविकांचा सहभाग आणि पाठिंबा यामुळेच हा सोहळा यशस्वी होतो. भाविकांच्या प्रतिक्रिया. कार्यक्रमात उपस्थित भाविकांनी आपल्या भावना व्यक्त करत मंडळाच्या उपक्रमांचे कौतुक केले. अनेकांनी सांगितले की या सोहळ्यात सहभागी होताना साईकृपेचा आणि आध्यात्मिक आनंदाचा अनुभव मिळतो. कार्यक्रमाचा यशस्वी समारोप. संपूर्ण सोहळा भक्तिभाव, उत्साह आणि आध्यात्मिक शांतीने परिपूर्ण होता. यशस्वी आयोजनासाठी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे विशेष योगदान राहिले. श्री साईबाबांच्या कृपेने आणि भाविकांच्या सहकार्याने हा सोहळा भविष्यात अधिक भक्तिपूर्ण आणि भव्य होईल असा विश्वास मंडळाने व्यक्त केला.
श्री साईबाबा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष राजेशजी अजय सावंत, अजय सावंत, अजय दादा विठ्ठल सावंत सोबतीला आहेत.
15 वर्ष अगदी दिमागात वाजत गाजत हर्ष उल्हासात पदयात्रा पूर्ण केली आहे आणि आज पदयात्रेचा सांगता समारंभ आहे. त्यानिमित्त साईलीला मंडळातर्फे झाले तुझे दर्शन साई हा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. या मंडळाच्या स्तुत्य उपक्रमात आणि खूप छान इथे सगळं सजावट वगैरे केली आहे. आमचे व्यवस्थापन खूप छान आहे. तर या मंडळाला उत्तरोत्तर चांगलं भविष्य.
साई सेवाभावी संस्था जुईनगर यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी पायी श्री साईबाबांची जुईनगर ते शिर्डीपर्यंत पालखी सोहळा संपन्न होत असतो आणि त्याच्या शेवटच्या दिवशी सत्यसाई साईबाबांच्या पालखीची पूर्ण जुईनगरामध्ये मिरवणूक होते. आज साईबाबांचा चरणी हवन झालेला आहे आणि आज महाप्रसादाचं आयोजन सातत्याने या ठिकाणी या मंडळाच्या मार्फत गेल्या 15 वर्षाहून अधिक काळ हा स्तुत्य उपक्रम चालू आहे, जेणेकरून ज्या भाविकांना शिर्डी येथे दर्शन घेता येणार नाही अशा भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता यावं आणि त्याचा लाभ घेता यावा.
आपल्या श्री साईबाबा सेवाभावी संस्थेची पालखी पदयात्रा दरवर्षीप्रमाणे जुईनगर ते श्री क्षेत्र शिर्डी ही पदयात्रा आपली जाते आणि हे आपल्या संस्थेचं 15वं वर्ष आहे आणि हे 15वं वर्ष साजरं करताना सर्वांना आनंद होत आहे, अतिउत्साहात साजरा होत आहे. सर्व आमचे कार्यकर्ते, साई भक्त, पदाधिकारी सर्व या कार्यक्रमाला एकदम हातात हात घालून कामं करतायत. आणि ही जी पालखी आमची सुरुवातीची जी 15 वर्षाच्या आधीची पालखी होती 2010ची, ती फक्त 19 माणसं आम्ही घेऊन गेलेलो पालखी आणि त्याचा ही पालखीचं आमचं वटवृक्ष झालेलं आहे आणि सर्वांचा सहयोग आहे. सगळे देणगीदार, साई भक्त यांचा सगळ्या सहभागामुळे आम्ही एवढा हा कार्यक्रम थाटामाटात करतो. तुम्ही बघितलं असेल हे आयोजन, LED लावलेली आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे, बाबांच्या सर्व मूर्त्या वगैरे आम्ही लावलेल्या आहेत. हे सगळी सजावट दरवर्षाप्रमाणेच असते आणि साई भक्त पण इथे आवर्जून येतात, साई भंडाराचा आस्वाद घेतात. अशा प्रकारे आमचा हा साई भंडारा असतो.
साईबाबा सेवाभावी संस्था ही गेले 15 वर्षापासून आम्ही सातत्याने पालखी आमची यात्रा चालू आहे. हे 15वं वर्ष आहे आमचं. आमच्या 18 जणांच्या या पालखी पदयात्रांनी हा जो वटवृक्ष आज 100च्या घरामध्ये नेलेला आहे. हे सर्व श्रेय आहे हे आमचे पालखी जे नियोजन करतात ते अजय सावंत, प्रवीण गोळे, सुरेश घुगे आणि आमचे शिवतरकर सर आणि आम्ही सर्व साई भक्त. हा जो कार्यक्रम आमचा साई भक्त साई याचा कार्यक्रम होतो आजचा, तो खूप मोठ्या प्रमाणात असतो. अभि कमी कमी ह्याच्यामध्ये आम्हाला एक महिना आधीपासून त्याची तयारी सुरू होते. आणि यामध्ये आमचे जे साई भक्त आहेत, जसे आमचे हे आमचे पाचांगणे साहेब आहेत, तेही त्याच्यामध्ये आमचे त्यामध्ये जे साई भक्त आहेत ते जीव ओतून काम करतात. असे बरेच आमच्याकडे साई भक्त आहेत की त्यांनी यासाठी भरपूर आम्हाला देणगी आणि जे सामाना स्वरूपात काही काही मदत केलेली आहे. आणि याच्यावर आम्ही हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणात यावर्षी पार पडलेला आहे. यामध्ये यावर्षी 11 जोडपांचा याग जो 4.5 तासाचा याग चालू होता आणि त्यामध्ये हवन वगैरे सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने पार पडलेल्या आहेत. त्यानंतर अभिषेक झाला आहे आणि साई दुग्धाभिषेक झालेला आहे. आणि ह्याही पुढे उत्तरोत्तर कार्यक्रम चांगले होत राहणार आहेत. आताही छोटा एक कार्यक्रम आहे, साई दर्शन झाले तुझे दर्शन, हा श्रावण बाळांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यानंतर एक आपण इथे या साईडला पाहत असाल तुम्ही तर आमची साई भोजनाची एक चांगल्या प्रकारे योजना प्रवीण गोळे यांच्या माध्यमातून केलेली आहे.
ओम साईराम. 15 वर्ष या पालखीला झाले. आज 15 वर्ष पूर्ण होत आहे पालखी पदयात्रेला आणि साई भंडाऱ्याला. मी या मंडळात 13 वर्ष झाले मला. मी जेव्हा 3 वर्षापूर्वी आलो, म्हणजे तेव्हा 3 वर्ष होते तेव्हा मी आलो. तेव्हा एक छोटंसं आम्ही 40-50 लोक घेऊन पदयात्री घेऊन आम्ही शिर्डीला जायचो. करत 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 आज 15 वर्ष गाठले आहे आम्ही. आणि आज यावर्षी कमीत कमी 100 पदयात्री होते. दरवर्षी साई आम्हाला बळ देत असतो. आणि हा सण आपण जशी दिवाळी साजरी करतो, दिवाळी आपण वर्षातून एकदा, तशी ही दिवाळी आमची.